सोशल मीडियावर हिट, फेमस आणि व्हायरल होण्यासाठी कोण काय करेल याचा काहीच नेम नाही. प्रत्येक व्यक्ती व्हायरल होण्यासाठी आजकाल मोठमोठे स्टंट करत आहे. यात कधी कोणी वाघासोबत फोटोशूट करत आहे तर कोणी साप किंवा किंग कोब्रा अशा विषारी सापांसोबत सुद्धा फोटोशूट करत आहे. सध्या सोशल मीडियावर असाच एक काळजात धस करणारा व्हिडिओ व्हायरल झालाय, कारण एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या गळ्यात थेट किंग कोब्रा साप सोडून दिला. गळ्यात साप आल्याने महिला देखील चांगलीच घाबरली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक जोडपं हिंस्र आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या एका पार्कमध्ये आलंय. या ठिकाणी सर्व पाळलेले साप आणि हिंस्र प्राणी आहेत. इथे आल्यावर या व्यक् महिलेला किंग कोब्राला हातात घ्यावं वाटत होतं, त्यामुळे येथील व्यक्ती साप थेट तिच्या गळ्यात सोडून देतो. गळ्यात साप आल्याने ही महिला आधी एकदम स्तब्ध उभी राहते. सुरुवातीला सापाचं तोंड मागं असतं, नंतर साप फिरत फिरत पुढे येतो आणि महिलेच्या मानेजवळ थांबतो. त्यानंतर हा खतरनाक किंग कोब्रा एट या महिलेच्या तोंडाजवळ येऊन थांबतो. आता साप आपल्याला दंश करणार असं तिला वाटलं, त्यामुळे ही महिला घाबरते आणि मोठमोठ्याने ओरडू लागते. महिलेचा हा व्हिडिओ एका व्यक्तीनं आपल्या फोनमध्ये कैद केलाय. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. यावर अनेक मजेशीर कमेंट सुद्धा आलेत. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या मनात सुद्धा धडकी भरली आहे. सध्या अनेक व्यक्तींना हिंस्र प्राण्यांना पाहण्याची इच्छा होते. वाघ, सिंह, साप असे विविध प्राणी अगदी जवळून पाहावेत असं अनेकांना वाटतं. त्यामुळे अनेक व्यक्ती व्याघ्र प्रकल्पाला सुद्धा भेट देतात. आता पाळलेले हिंस्र प्राणी छडीच्या भीतीनं जे सांगितलं जाईल ते ऐकतात आणि तसं वागतात. मात्र तसं असलं तरी ते हिंस्र प्राणी हाताळणं फार मोठी रिस्क आहे.